विरार पोलीस ठाणेचे कोम्बिंग ऑपरेशनच्या दरम्यान दोन मिसिंग मुलांची सुटका करण्यात विरार पोलीस ठाण्याच्या पोलिसांना यश. दिनांक 20 फेब्रुवारी 2024 रोजी 12 ते 2 वाजताच्या दरम्यान श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, विरार पोलीस ठाणे यांनी माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार विरार पोलीस ठाणे हद्दीत ठिकठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले. सदर कोम्बिंग ऑपरेशनकरिता पाच पोलीस अधिकारी आणि 25 पोलीस अंमलदार नेमण्यात आले होते. सदर कोम्बिंग ऑपरेशन कारवाई दरम्यान हॉटेल, लॉजेस चेक करण्यात आली. पाहिजे आणि फरारी आरोपी तसेच हिस्ट्री शीटर चेक करण्यात आले. बेशिस्त वाहन चालकांवर 283 भारतीय दंडविधानप्रमाणे कारवाई करण्यात आली. अंमली पदार्थ सेवन करणाऱ्या तीन इसमांविरुद्ध NDPS कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली. तसेच नाकाबंदी दरम्यान संशयित वाहने आणि इसमांना चेक करण्यात येऊन मोटार वाहन कायद्याअंतर्गत कार्यवाही करण्यात आली. उशिरापर्यंत आस्थापन चालू ठेवणाऱ्या आस्थापना चालकांवर कारवाई करण्यात आल्या आहेत. सदरचे कोम्बिंग ऑपरेशन कारवाई चालू असताना एक 26 वर्षीय तरुण संशयास्पदरित्या वावरत असताना तो पोलिसांना पाहून पळू जाऊ लागला असता त्यास ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदरचा तरुण हा सुरत येथून 15 फेब्रुवारी 2024 पासून मिसिंग असून त्याबाबत गोदादरा पोलीस ठाणे, सुरत, राज्य गुजरात येथे मिसिंग क्रमांक 15/2024 अन्वये मिसिंग रिपोर्ट दाखल असल्याचे निष्पन्न झाले आहे. त्यामुळे नमूद तरुणाच्या पालकांना विरार पोलिसांनी संपर्क साधून खात्री केली असता त्यांनी सदरचा त्यांचा मुलगा असल्याचे कळवून त्यांनी पोलिसांच्या सदर कारवाईवर संतुष्ट होऊन त्यांनी पोलिसांचे मनापासून आभार मानले आहेत. त्याचप्रमाणे सदरच्या कोम्बिंग ऑपरेशनची कार्यवाही पूर्ण करून पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब डुबे हे त्यांच्या राहत्या घरी जात असताना त्यांना रेल्वेमध्ये एक तरुण आणि तरुणी रेल्वेमध्ये संशयास्पद वाटल्याने त्यांनी नमूद तरुण आणि तरुणीकडे चौकशी केली असता त्याच्यासोबत असलेल्या तरुणीने त्याच्यासोबत असलेल्या मुलाने तिला सुरत येथून पळवून आणल्याचे कळवण्यात आले. सदरची बाब गंभीर स्वरूपाची असल्याने पोलीस उपनिरीक्षक डुबे यांनी लागलीच नमूद त्या तरुण आणि तरुणीला जवळच्या नयानगर पोलीस ठाणे येथे घेऊन जाऊन तिकडच्या पोलिसांच्या ताब्यात दिली. सदर बाबत माहिती घेतली असता नमूद अपहरित मुलीचे अपहरणाबाबत कापुदरा पोलीस ठाणे, सुरत शहर, राज्य गुजरात येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 11 भारतीय दंडविधान कलम 363 प्रमाणे गुन्हा नोंद असल्याचे समजल्याने त्याबाबत सुरत पोलिसांना माहिती देण्यात आली आहे. कोम्बिंग ऑपरेशन कारवाई दरम्यान माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी एक मिसिंग मुलगा, एक अपहरित मुलीचा शोध घेऊन त्यांना त्यांच्या पालकांच्या ताब्यात देऊन दोन कुटुंबाचे समाधान केले असून त्यांनी पोलिसांचे आभार व्यक्त केले आहेत. सदरची कामगिरी श्री सुहास बावचे, पोलीस उपायुक्त, परिमंडळ 3, विरार, श्री रामचंद्र देशमुख, सहाय्यक पोलीस आयुक्त, विरार विभाग यांच्या मार्गदर्शनाखाली विरार पोलीस ठाण्याचे श्री विजय पवार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, श्री सुशीलकुमार शिंदे, पोलीस निरीक्षक, गुन्हे विभाग आणि विरार पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी अंमलदार यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.